आजचा पवित्र मार्गशीर्ष गुरुवार घरात महालक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्याचा दिवस. तसेच आज दत्त जयंती आहे व पौर्णिमाही आहे, त्यामुळे अजूनच उत्साह वाढला आहे. आज मी मनापासून ही पूजा केली आणि त्या सर्व सुंदर क्षणांना तुमच्याबरोबर शेअर करते आहे. देवघरातील देव उजळून घेतले, दीप, धूप, अक्षतांनी पूजा केली. श्री गुरुदेव दत्त व स्वामींचा आशीर्वाद आपल्या आयुष्यात सदैव राहो आणि प्रत्येक दिवस उजळून निघो. दारातही छान रांगोळी काढली. धूप, दीप व अक्षता वाहून उंबरठ्याचे पूजन केले. त्यामुळे दिवसाची सुरुवात अगदी प्रसन्न झाली. रांगोळी आणि सजावट करताना प्रत्येक छोट्या गोष्टीत मनातील भक्ती आणि प्रेम, उत्साह वाढत जातो. चौरंग ठेवण्याआधी रांगोळीचे स्वस्तिक काढले व त्यावर चौरंग ठेवला. पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य स्वच्छ करून एकत्र आणून ठेवले, म्हणजे सारखे सारखे उठायला नको. कलशाला अष्टबाजूने हळद व कुंकवाच्या रेघा ओढल्या व त्यात सुपारी, नाणं, फूल व दुर्वा टाकल्या. एका ताटात गेल्या गुरुवारचेच तांदूळ घेतले व त्यावर अष्टदल काढले. हळद कुंकू वाहून घेतले. पाच प्रकारच्या झाडांच्या फांद्या कलशात लावल्या व त्यावर नारळ ठेवला व हा कलश अष्टदलावर ठेवून घेतला. नारळाला हळद कुंकू लावून पूजा करून घेतली.
नारळावर मुखवटा घातला व साडी नेसवायला सुरुवात केली. प्रथम थोडी चूक झाली, पण चूक सुधारून मी सुंदर साडी नेसवली. साडीसाठी मी हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस घेतला होता. सुंदर अशी साडी नेसून झाल्यावर आता वेळ आली सुंदर असे दागिने घालून मातेला सजवण्याची. महालक्ष्मी मातेला हिरवी साडी, गोल्डन दागिने आणि पिवळी वेणी, त्यावर पांढरे गजरे घातल्यामुळे मातेचं रूप अजूनच खुलून आलं होतं. पानाचा विडा, सुपारी ठेवली. प्रथम दिव्यांचे पूजन केले व त्यांना स्थान दिले. प्रथम आचमन केले व मातेची पूजा करून घेतली.
लाल गोल्डन आसनावर फुलांनी केलेली मांडणी आणि मागे लावलेल्या वॉर्म लाईट्सच्या लखलखीत दिव्यांनी संपूर्ण जागा उजळून निघाली आहे. फुलांचा पांढरा, पिवळा आणि जांभळा रंग मातेला खूप सुंदर शोभतोय. देवीसमोर काढलेली छोटेखानी रांगोळी, नारंगी पिवळ्या पाकळ्यांनी केलेली सीमारेषा आणि मधोमध शुभचिन्ह पूजेला एकदम पारंपरिक स्पर्श देतात. बाजूला लावलेल्या निरंजनाच्या प्रकाशात घरात खूपच पवित्र वातावरण तयार झालं आहे. मातेसमोर ठेवलेली पाच फळे व दूध साखरेचा नैवेद्य हे आजच्या पूजेला मंगलता देतात. अलगद सुगंध देणारी धूप आणि शेजारी ठेवलेली पूजा थाळी, मन पूर्ण भक्तीने भरून गेलं. मातेजवळ ठेवलेले हे गुलाबाचे फूल या संपूर्ण सजावटीला रॉयल व ॲस्थेटिक स्पर्श देते. मागच्या बाजूला झगमगणारे वॉर्म लाईट्स देवीच्या चेहऱ्यावर एक सुंदर प्रकाश टाकतात. ते बघताच मनाला खूपच शांतता मिळते. दिव्यांचा मंद उजेड पूजा करताना आध्यात्मिक ऊर्जा वाढवतो.
मी परत एकदा पूजा करून घेतली. या पवित्र क्षणी मनात एकच भावना, कृतज्ञता आणि शांती. मी मातेला मनापासून प्रार्थना केली, घरात सुख, आरोग्य, समाधान आणि समृद्धी नांदो. ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करताच वातावरण सकारात्मकतेने भरून गेलं. त्यानंतर देवीसमोर बसून महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचून घेतले व शेवटी श्री महालक्ष्मी अष्टकाचे पठण केले. आता आपण महालक्ष्मी मातेची आरती करतोय. घंटानाद, दिव्यांचा प्रकाश आणि मातेसमोर केलेली ही आरती, मन अगदी प्रसन्न होतं. हा क्षण खरोखरच शब्दात सांगता येत नाही, तर फक्त जाणवतो. इथे तुम्हालाही मी आरती देत आहे, तुम्ही आरती घ्या आणि मातेचा आशीर्वाद घ्या.
असं हे सजलेलं महालक्ष्मीचं सुंदर रूप, धूप, दीप, निरंजन हे सर्व पाहून मनाला खूप आनंद होत होता. जणू काही साक्षात महालक्ष्मी माता समोर बसली आहे असंच वाटत होतं. संपूर्ण वातावरण अगदी प्रसन्न व आध्यात्मिक झालं होतं. खूप आनंद होत होता. दरवाजावर गणपतीचे तोरण व गणपती बाप्पा लावले आहेत. दारावर हळदी कुंकवाचे स्वस्तिकही काढले आहे. मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक, रांगोळी, तोरण, उंबरठ्याला हळदीचे लेपन असेल तर नक्कीच सकारात्मक ऊर्जाच आत येणार. त्यानंतर मातेला नैवेद्य दाखवला. या पवित्र मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मी माता आपल्या सर्वांच्या घरावर कृपा, प्रेम आणि समृद्धीचा वर्षाव करो. देवीचे हे रूप आपल्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मकता आणो. ही पूजा तुमच्याशी शेअर करून मला खूपच आनंद झाला. जय महालक्ष्मी माता, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.